कोपऱ्याच्या तलावात मासे पकडण्यासाठी गेला आणि तोल जाऊन पडला. अहमदपूर तालुक्यातील कोपरा साठवण तलावात मासे पकडण्यासाठी एक जण गेला असता यावेळी त्याचा तोल आणि तलावात पडल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की कोपरा साठवण तलाव पूर्ण क्षमतेनं भरले असून रमाकांत लक्ष्मण मोरे वयवर्ष पंचेचाळीस राहणार कोपरा हे मासे पकडण्यासाठी तलावावर गेले असता अचानक त्यांचा तोल जाऊन ते तलावात पडले. दोन किलोमीटर वाहून गेले असून गोपाळ लिंबाजी बेद्रपे व बालाजी बबन सूर्यवंशी राहणार कोपरा यांनी तात्काळ पडलेल्या मित्रास वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेऊन त्याला जीवदान दिले.
गेलं.
धरत नाही आता, कशाला कधी देत नाही ते.
आता धरा येत नाही त्याला काही. आता धराय नाही काही, डायरेक्ट आता फुल गाठलं त्यानं.
इकडं मला
नाही गाठते हो.
हो.
ए, तिकडून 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 गाठते.
पलीकडे धार जर नेली का पलीकडे गाठते त्याला.
पवाले पवाले.
हे हात टेकायचे तेव्हा. पाय टेकायचं.
पाय टेकायचे ते.